नाम सदा बोलावे, गावे, भावे जनासी सांगावे. हाचि सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे. हाचि सुबोध गुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे. हाचि सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे. हाचि सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वयेन वश व्हावे. हाचि सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे. हाचि सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसून करीन मी यश दे रामा न ते तुझी सत्ता. हाचि सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीती धर्म पाळावा. हाचि सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा. हाचि सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. हाचि सुबोध गुरूंचा मी पण जाळोनी या जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखासेने. हाचि सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाचि सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा सदा भंगावे ना कदा समाधान. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान. हाचि सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगामाजी. हाचि सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.